Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नगरमधील हिंद सेवा मंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बहुचर्चित जागेचा ताबा सोडण्याचा विषय सभासदांनी मंजूर केल्यानंतर या प्रकरणाचा संपूर्ण अभ्यास करून पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली असून संस्थेला वकिलामार्फत नोटीस देण्यात आली आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत वसंत लोढा, दीप चव्हाण, संजय घुले, हेमंत मुळे, अनिल गट्टानी, मंदार मुळे यांनी दिली. वसंत लोढा म्हणाले की पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या निवेदनात हिंद सेवा मंडळाची स्थापना 1922, सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्ट 1860, रजिस्टर number 1770 व बॉम्बे पब्लिक ॲक्ट 1950 नंबर FA 9 या नोंदणीकृत संस्थेच्या ताब्यातील नगर भूमापन नंबर 43 अ याचे क्षेत्र 3 एकर 29 गुंठे नगर मनमाड रोड लगतची बहुमूल्य मिळकत संगनमताने कटकारस्थान रचून विश्वासघात करण्याच्या दृष्टीने व हेतूने तसेच संस्थेच्या सभासदांना व जनतेला फसवण्यासाठी मोरक्या विश्वस्त अजित सिमरतमल बोरा, अनंत रामचंद्र फडणीस, शिरीष दामोदर मोडक, संजय दादा जोशी व इतर विश्वस्त यांनी सदर जागेचा 40 वर्षांचा करार शिल्लक असताना व सरकारी किंमत 32 कोटी रुपये व बाजारभाव 400 कोटी रुपये असताना जाणीवपूर्वक फक्त 25 कोटी रुपयात ताबा सोडवण्याबाबत बेकायदा ठराव करून अनाधिकाराने विश्वस्त कायदा व वक्फ कायदा व भारतीय दंड संहितेचा भंग केल्याप्रकरणी त्यांच्या विरुद्ध कलम 406, 409, 468 व 470, 471, 420 ब व 34 अन्वये फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा.
ते आरोप प्रत्यारोप होत आहेत. अरुण जगताप यांची असलेली दहशत, असलेली गुंडगिरी ह्या माध्यमातनं फार मोठ्या प्रमाणात उपनगर असेल, मध्य शहर असेल, सावेडी असेल, तुमच्या केडगाव भागात असेल, अशा वेगवेगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ताबेमारी यांच्या संबंधितांची सुरू आहे आणि त्याच्या विरोधात वेळोवेळी वृत्तपत्र पण आलेलं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आलेले. म्हणजे या ठिकाणी या ताबेमारीच्या विरोधात प्रख्यात पत्रकार निखिल वागळे नगरमध्ये येत आहेत आणि ते सांगतायत की निर्भय बना नगरकरांना.
चव्हाण म्हणाले की ही जागा देवस्थान इनामी जमीन असल्याने विक्री होऊ शकत नाही.
त्या ठिकाणी त्यांनी आमदार संग्राम भैया जगतापचं नाव घेऊन त्यांनी सांगितलं की यांच्या गुंडांच्या माध्यमातून या नगर शहरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी ताबेमारी होत आहे वेगवेगळ्या प्रकारचं.
तसेच सध्या असलेल्या मंडळाच्या बॉडीला धर्मादाय आयुक्तांनी चेंज रिपोर्ट मंजूर केला नाही, त्यामुळे त्यांना व्यवहार करता येत नाही. पहिले या जागेबाबत पोलीसमध्ये फिर्याद दिली व नंतर 6 महिन्यात पदाधिकारी जागांचे ताबा सोडायला तयार, यामध्ये तरी पाणी मुरत नाही.
आणि त्यांनी आवाहन केलं की नगरच्या जनतेला की तुम्ही निर्भय बना, कोणी घाबरू नका, याच्या मागं आपण उभे राहा, तुमच्यावर काय अन्याय अन्याय होत असेल तर अन्यायाविरुद्ध लढा.
आम्ही सर्वसाधारण सभेचे प्रोसिडिंग मागितले तरी ते अजून लिहिले गेले नाही. आम्ही आता ही जागा वाचवण्याचा लढा सुरू केला आहे.
अशा पद्धतीनं निखिल वागळेंनी या ठिकाणी जाहीरपणे सांगितलं.
या जागेचे कच्चे व्यवहार सुरू झाले असून 25,000 रुपये गुंठा ही जागा इतरांना विक्री होत आहे असे समजते.
आता 4-5 दिवसापूर्वी आपल्या नगर शहरातले सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पोलीस अधीक्षक, पोलिसांचे वरचे सगळे अधिकारी यांना पत्र पाठवले की नगर शहरामध्ये मारवाडी असतील, गुजराती असतील, अशा लोकांच्या ताबेमारीचा मोठ्या प्रमाणात प्रकार चालू आहे.
वसंत लोढा म्हणाले की आम्ही ही जागा जाऊ देणार नाही. वक्फ बोर्डाकडे या जागेची नोंद आहे. त्यांच्याकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही तक्रारी दाखल केल्या आहेत. या विरोधात आवाज उठवल्यानंतर शहरातील अनेक मंदिरे, मस्जिद, चर्च यांच्या जागांची तसेच शहरातील ताबेमारीची प्रकरणे समोर आली आहेत. त्याविरुद्ध देखील आवाज उठवणार आहोत. प्रतिनिधी महेश कांबळे.
त्यांनी ते सगळे पत्र.
कधी
त्यांना या जागेच्या संदर्भातलं व आपले हिंद सेवा मंडळाच्या जी घटना आहे त्या घटनेच्या संदर्भातलं आणि आपल्याला हा व्यवहार कसं करता येत नाही हे सविस्तर सर्व सभासदांच्या उपस्थितीमध्ये हा विषय मांडण्यात आला. तोही पत्र तुम्हाला आता या ठिकाणी जोडून दिलेला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी घेतलं, आम्हाला सही शिक्का दिला. ते घेतल्यानंतर त्यांनी मग ते पुढं प्रोसिडिंग त्यांनी काही लिहिलेले नाही आजपर्यंत. त्याच्या आमच्याकडे पत्र आहे, प्रोसिडिंग लिहिलेले नाही सारडा कॉलेजने.
त्या सभेचं प्रोसिडिंग लिहिलेलं नाही. 21
त्या पत्राचे आम्ही तिथं लेखी मागणी केली. मुळेंच्या नावाने एका इथं सभासद बसलेले आहेत, ते पत्र आपल्याकडे आहे. त्यांनी आता कालपर्यंत तर त्यांनी प्रोसिडिंग लिहिलेली नाही त्या विषयाच्या संदर्भातलं. 21
त्यांनी तसं लेखी दिले का आपल्याला? का आम्ही दिले
हो नाही, आम्ही मागितलं माहितीच्या अधिकारामध्ये, अजून नाही म्हणे, त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. त्याच्यानंतर हा विषय परत मी तुम्हाला या विषय संदर्भात एक डिटेल अजून मी सांगेन. हा विषय झाल्यानंतर मग आम्ही रीतसर त्यांचे उत्तराची आम्ही प्रतीक्षा पाहत होतो आणि उत्तर आलं नाही म्हणून आम्ही मग त्यांना जे तुमच्याकडे एक वकिलांची नोटीस आम्ही त्यांना बजावली आहे. 6/2/2024 ची जी आहे ती रीतसर त्यांना मग आम्ही वकिलांची नोटीस ते तुमच्या हातात आहे, तुम्हाला ते दिलेली आहे, त्यांना बजावली. त्याच्यामध्ये काही सदस्यांनी ती नोटीस घेतली नाही, आमच्याकडे त्याचे पोच पावते आहे आणि त्यांनी त्याला उत्तरही आजपर्यंत दिलेलं नाही. त्या नोटीस आला, जे काही आम्ही जे काही म्हणणं मांडलं जे कायदेशीर रीतसर, त्यांनी त्याच्याला आजपर्यंत उत्तर दिलं नाही. 24/6च्या नंतर आम्ही 10 दिवस थांबलो आणि आपण सांगितल्याप्रमाणे ते बरोबर आहे. आम्ही वकिलांचा सल्ला घेऊन कायदेशीर सगळे बाबतीत तपासून मग आम्ही ही जे फौजदारी गुन्हे दाखल संदर्भातली जी विनंती SP साहेबांना संदर्भात केलं ते 26 तारखेला लिहिलेलं होतं, पण त्यांची आमची गाठ होत नव्हती, कारण की त्यांना समजून सगळे पेपर दाखवून त्यांना पुरावे देऊन हा त्यांना आम्हाला निवेदन किंवा त्याला आम्हाला तक्रार हे करायची होती. तर त्यांनी काल आम्हाला वसंत सेठनी त्यांच्याशी बोलल्यानंतर तुम्ही या रीतसर आम्ही त्यांना दिलं आणि त्याच्यानंतरच पत्रकार परिषद घ्यायला आम्हाला उशीर झाला का पहिले त्यांना दाखल करण्यासंदर्भातले हे आतापर्यंतचे जे सिक्वेन्स आहे. आणि जे तुम्हाला 2010चा जो GR दिलेला आहे त्याला प्रश्न आणि उत्तर करण्याच्या पलीकडचं हे सगळे कायदाच आहे. हे आम्हाला आम्ही बोलू नये, कारण की ते राज्यपाल आणि कलेक्टर जे महसूलला काय त्याचे अधिकार आहे, कलेक्टरनी काय करायला पाहिजे. विशेषतः म्हणजे ही जागा आता मूळ तुम्हाला मी सांगतो, हे वर्ग 3ची जागा आहे आणि वर्ग 3 हे देवस्थानचे आहे आणि त्या देवस्थानच्या संदर्भातलं तुम्हाला जे काही कागदपत्र पाहिजे ते मूळ कागदपत्र आपल्याकडे सगळे 1862 मध्ये जो आपला अनालिसिस जे होता ते त्याच्यामध्ये सुद्धा त्याची नोंद ही हमीद तकिया ट्रस्ट या नावाने झालेली आहे, वर्ग 3ची. दुसरी गोष्ट, वक्फ बोर्डमध्ये 31 जुलै 2006ला जे महाराष्ट्र राज्य शासनाचा जो सर्वे झाला तर वक्फ बोर्डमध्ये सुद्धा त्याची ही देवस्थानची जमीन आहे 3 एकर 29 गुंठे, याचेही त्यामध्ये GR आला, GRची त्याचे GRची मी तुम्हाला प्रत ते देतो, त्याच्यात सांगितलेलंच आहे. विशेषतः म्हणजे परिशिष्ट 1 मध्ये चॅरिटी कमिशनर मध्ये सुद्धा ती वक्फ बोर्डची जागा आहे वर्ग 3, आणि वर्ग 3च्या जागेवर कुठलाही व्यवहार हा होत नाही, करता येत नाही. आणि झालं असेल तर तो 2010चा जो GR तुम्हाला दिलं तर त्याच्या संदर्भात दिलेला असेल. असे कुठलेही शासनाचे निदर्शन आल्यानंतर त्यांनी सांगितलं का हे व्यवहार तेव्हा देवापासून रद्द झालेले आहे, रद्द समजावे असे स्पष्ट GR मध्ये, आम्ही नाही सांगत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या संदर्भातला विषय तुम्हाला मी सांगतो का चॅरिटी कमिशनर मध्ये या ठिकाणी त्यांनी 1998 सालापासून हिंद सेवा मंडळाने महाराष्ट्राचा दर्जा मिळावा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.